सध्या देशभरात मोठ्या प्रमाणात थंडी वाढली आहे. संपूर्ण वातावरण गारेगार झाल्याचंही पाहायला मिळतंय. सर्वत्र दाट धुक्याची चादर पसरली आहे. त्याचा परिणाम हा रेल्वे, विमान वाहतुकीसह रस्ते वाहतुकीवरही झाला आहे. धुक्यामुळे अनेक ठिकाणी अपघात झाल्याच्याही घटना समोर आल्या आहेत. मात्र या धुक्यामुळे ट्रक चालकांना कोणताही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून एका ट्रकवरील सहकाऱ्याने जीवघेणा प्रयोग केला. त्या व्यक्तीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चर्चेत आलाय. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती चालत्या ट्रकच्या बोनेटवर म्हणजेच समोरील बाजूस उभा आहे आणि तो धुक्यातून मार्ग काढताना पुढे काही अडथळा आहे की नाही याबाबत चालकाला माहिती देताना दिसतोय. काळजाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ पाहून अंगावर काटाच येईल. जीवावर बेतणारे साहस करणारा तो व्यक्ती सोशल मीडियावर नेटकऱ्यांच्या नजरेत आलाय, परंतु त्याचा तोल गेल्यास अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. वाढत्या धुक्यामुळे एकीकडे अपघातांचे प्रमाण वाढत चालले, पण असे असतानाही काही लोकांना स्टंटबाजी करण्याचं भलतंच वेड असतं.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.